नमस्कार, मी नम्रता वागळे. आपण पाहताय pudhari news आणि वेळ आहे चर्चेचा धुरळा उडवण्याची. विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर भावाभावात कलगीतुरा रंगणार हे निश्चित आहे, पण एवढ्या लवकर हे चित्र दिसून येईल असं वाटलं नव्हतं. सध्या कलगीतुरा दिसून येतोय महाविकास आघाडीच्या गोटात. झालं असं की 2 दिवसांपूर्वी काँग्रेसच्या मेळाव्यात congress महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्नीथला यांनी काँग्रेसच मोठा पक्ष अर्थात पर्यायानं मोठा भाऊ आहे असं वक्तव्य केलं आणि त्यावर येत्या निवडणुकीनंतर काँग्रेसचाच मुख्यमंत्री होणार असं म्हणत बाळासाहेब थोरातांनी त्यांची श्री ओढली. आता मुख्यमंत्रीपदाचा चेहरा उद्धव ठाकरेंना बनवा असा आग्रह असलेल्या shivsena उद्धव ठाकरे पक्षाला ही गोष्ट झोंबली नसती तरच नवल होतं. आज संजय राऊतांनी या दोन्ही वक्तव्यांचा समाचार घेतला. मोठा भाऊ छोटा भाऊ करत बसणार असाल तर स्वबळावर लढून दाखवा असं आव्हान राऊतांनी आपल्याच मित्र पक्षाला, आपल्याच भावाला दिलंय. एवढ्यावरच ते थांबले नाही तर लोकसभेला काँग्रेसच्या जागा निवडून आणण्यात कसा शिवसेनेचा हात होता हे सुद्धा त्यांनी सांगितलंय. अजून निवडणुकांची आचारसंहिता नाही, जागा वाटपांचं ठरलं नाही आणि त्याआधीच महाविकास आघाडीमध्ये ही वादाची ठिणगी पडताना दिसतीये. ही ठिणगी त्यांच्या मुळावर येणार का? शिवसेनेचा स्ट्राईक रेट खरंच मोठा भाऊ होण्या एवढा जास्त आहे का? महाविकास आघाडीची घट्ट असलेली वीण पुन्हा मुख्यमंत्री पदामुळे सुटणार का? मोठा भाऊवरून सुरू झालेला हा वाद खरंच किती मोठा होणार? याच सगळ्याविषयी आपल्याला चर्चा करायची आहे. आणि या संदर्भातल्या चर्चेत सहभागी होत आहेत हनुमंत पवार, जे काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते आहेत, प्रमोद ओसवाल shivsena उद्धव ठाकरे पक्षाचे प्रभारी माजी नगरसेवक आणि त्याचबरोबर राजकीय विश्लेषक हेमंत देसाई आपल्यासोबत आहेत. आपण चर्चेकडे वळण्यापूर्वी ही वक्तव्य काय आहेत रमेश चेन्नीथला, थोरात, संजय राऊत यांची, ज्यामुळे हा वाद सुरू झालेला आहे, ती सुरुवातीला ऐकूया.
पार्लियामेंट के चुनाव में congress पार्टी महाराष्ट्र में सबसे बड़ी पार्टी के रूप में आप लोग ने आपके सपोर्ट के आगे आए. महाराष्ट्र की सबसे बड़ी राजनीतिक दल इंडियन नेशनल congress है, इसके सबको मालूम हो गया. महाराष्ट्र का लोग congress को पूरी तरह समर्थन करते हैं. आने वाले असेंबली के चुनाव में भी महाविकास आघाड़ी एक होके चुनाव लड़ रहा है और हम सत्ता परिवर्तन जरूर करना है.
या निवडणुकीमध्ये आघाडी म्हणून सुद्धा आपण चांगलं काम करा असं सुद्धा आवाहन मी करतो. मला खात्री आहे, 100% खात्री आहे, मुख्यमंत्री होणार, महाविकास आघाडीचा काँग्रेसचा मुख्यमंत्री होईल याची खात्री मला आहे.
कोणाला अशी खुमखुमी असेल, लहान भाऊ, मोठा भाऊ, मधला भाऊ, धाकटा भाऊ, तर मग महाराष्ट्रामध्ये काय चित्र आहे हे भविष्यात कळेल. congress पक्षाचे वरिष्ठ नेते जे आहेत त्यांच्या भूमिका स्पष्ट आहे. congress पक्षाला लोकसभेत 3 एक जागा जास्त मिळालेल्या आहेत, त्याच्यामुळे कोणाला जर वाटत असेल की आम्ही मोठे भाऊ आहोत किंवा आम्ही अजून काही आहोत, आम्ही उंच भाऊ आहोत, पण त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे त्यांच्या जागा वाढण्यात शिवसेनेचं योगदान किती आहे हे त्यांनी अभ्यास केला पाहिजे. Kolhapur ची आमची जिंकलेली जागा आम्ही त्यांना दिली, रामटेकची जिंकलेली जागा आम्ही दिली, Amravati हा आमचा बालेकिल्ला त्यांना दिला. या 3 जागा ज्या आहेत या शिवसेनेमुळेच त्यांच्या वाढल्या. हे जर ते विसरले असतील किंवा विसरू पाहत असतील तर ते योग्य नाही.
मी सुरुवातीला हनुमंत पवार यांच्याकडे जाईन. हनुमंत पवारजी, शिवसेनेमुळे तुमच्या जागा निवडून आल्या आहे, तुम्ही विसरलाय तसं संजय राऊत म्हणतायत आणि त्यानंतर हे जे तुम्हाला विसर पडलेला आहे त्यामुळेच तुमचे हे मोठा भाऊ मुख्यमंत्री पदावर दावे वगैरे केले जात आहेत.
खरं म्हणजे खासदार संजयजी राऊत हे गाजलेले वक्ते आहेत, प्रवक्ते आहेत. तरीही congress पक्षाचा प्रवक्ता म्हणून खुमखुमी वगैरे असे शब्द त्यांनी वापरणं हे ज्या काळामध्ये आपण आज आहोत त्या काळामध्ये हे चूक आहे, हे बरोबर नाही, एवढं मी इथं लक्षात आणून देतो. ज्या विषयावर आपली आज चर्चा आहे, महाराष्ट्रामध्ये येत्या विधानसभा निवडणुकांमध्ये जर congress पक्षाला, congress पक्षाच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना जर असं वाटत असेल की आपल्या पक्षाचा मुख्यमंत्री असला पाहिजे, तर त्यात गैर काय? मुख्यमंत्री पदासाठी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी लढणं, झगडणं, भारतीय जनता पक्ष आणि महायुतीमधल्या घटक पक्षांसोबत संघर्ष करणं ही तर आमची प्रेरणा आहे. राजकारणामध्ये, निवडणुकांच्या राजकारणामध्ये ज्या पक्षाचा कार्यकर्ता आहे त्या पक्षाच्या कार्यकर्त्याला त्याचा नेता मुख्यमंत्री व्हावा वाटणं हे स्वाभाविक आहे. हे बोलून दाखवणंही अगदी स्वाभाविक आहे.
बर.
त्यामुळे ही भावना खासदार संजयजी राऊत समजून घेतील, आमचा मित्र पक्ष, सहकारी पक्ष shivsena समजून घेईल अशी अपेक्षा आहे.
बर, ओसवालजी समजून घेणार का? कारण राऊतांनी थेट सांगितलंय खुमखुमी असेल तर स्वबळावर लढून दाखवा.
राऊत साहेब हे स्पष्ट वक्ते आहेत, ते कायम स्पष्ट बोलत असतात, परंतु त्यांचा बोलण्याचा ओघ थोडा वेगळा होता. त्यांना थोडक्यात असं म्हणायचं होतं की जर काही तुम्हाला असं वाटत असेल छोटा मोठा, जे पत्रकारांनी त्यांना विचारलं त्या अनुषंगाने ते बोलले की जर तुम्हाला असं वाटत असेल तर ते चुकीचं आहे, तुम्ही वेगळं लढून बघा, असं काही ते बोललेले नाहीत.
आपण पाहिजे तर परत ऐकूया त्यांचं त्यांनी सांगितलंय की खुमखुमी असेल तर स्वबळावर लढून दाखवावं, हे वक्तव्य आहे त्यांचं.
त्यामुळे आमची एक हो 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 पहा जी, स्वबळाचं वाक्य त्यांनी वापरलं नाही मॅडम. त्यांनी बोलले की जर तुम्हाला खुमखुमी असेल तर हे योग्य नाही
बर, असं म्हणताय तुम्ही. मी हेमंत देसाईंकडे जाते. हेमंत देसाईजी, कसा अर्थ काढायचा या सगळ्याचा?
असंच बोललेत ते. हा जी,
मुख्य म्हणजे आता काँग्रेसच्या स्वबळावरची जी भाषा होती ती नाना पटोलेंची फार अगोदर, म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या अगोदर, म्हणजे 1-1.5 वर्षापूर्वी ते स्वबळावरती कधी कधी ते बोलत होते.
बर, हो.
एक लक्षात घेतल्यापैकी कार्यकर्त्यांच्या सभेमध्ये कार्यकर्त्यांना प्रेरणा देण्यासाठी म्हणून चेनिथला असं बोलल्यात काहीही चूक नाही. म्हणजे हेच राष्ट्रवादी काँग्रेसच्या याच्यात होतं. आणि स्वतः संजय राऊत हे अनेक सभांमध्ये उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री होणार आहेत, ते जनतेच्या मनातले मुख्यमंत्री आहेत, आमची सत्ता येणार आहे, शिवसेनेची सत्ता येणार आहे, अशाच वेगवेगळ्या प्रकारची वक्तव्य त्यांनी केलेली आहेत.
हो.
त्यामुळे ते त्यांच्या कार्यकर्त्यांना प्रेरणा देण्यासाठी, जोश निर्माण करण्यासाठी ते बोलतात. पण आपण जर असं बोललं तर ते योग्य आहे किंवा ते चालेल, आणि काँग्रेसने बोललं तर ते खुमखुमे आहे, हे चुकीचं आहे.
हम्म बर.
आणि मुळात त्यांना स्पष्टपणे तुमच्यात ताकद असेल तर तुम्ही स्वतंत्रपणे लढवून दाखवा असंच त्यांना म्हणायचं होतं.
हम्म
त्यात काही घोळमघोळ काही त्यांनी केला नाही, कारण राऊत हे स्पष्टपणे बोलतात. आणि नाना पटोले आणि त्यांची अनेकदा अशा प्रकारची तुम्हाला माहिती आहे अशी वक्तव्य झालेली आहेत.
हम्म
बाळासाहेब थोरात पहिल्यांदाच अशा पद्धतीने आक्रमकपणे बोललेले आहेत, हे त्याच्यात नवीन गोष्ट आहे. मुद्दा असा आहे की लोकसभा निवडणुकीपूर्वीपर्यंत बघा congress नरम भूमिकेमध्ये होती, पण लोकसभेमध्ये त्यांना यश मिळाल्यानंतर आणि आता राऊत म्हणताय की तुम्ही उंच आहात का मोठा, congress मोठा भाऊ आहे हे आकडेवारीमध्ये दिसतंय ना. 0.20% अधिक मतं काँग्रेसला मिळालेली आहेत.
बर.
सगळ्यात जास्त जागा महाराष्ट्रात काँग्रेसला मिळाल्या आहेत.
हम्म
ज्या काँग्रेसला काही ताकद नाही आहे, तो एकच जागा गेल्या वेळी लोकसभेत आली होती, त्याची ताकद वाढल्यावरती ती ताकद वाढली आहे हे मान्य केलं पाहिजे तुम्ही.
हम्म
आणि तुम्ही जर congress उद्या म्हणाले की तुम्हाला लढायचं तर तुम्ही स्वतंत्र लढा, तर स्वतंत्र लढून उद्धव ठाकरे यांची shivsena ती स्वबळावरती येणार का? त्यामुळे अशा प्रकारची वक्तव्य सगळ्याच पक्षांनी टाळली पाहिजे असं मला वाटतं.
बर. ओसवालजी, आता हेमंत देसाईंनी सुद्धा सांगितलेलं आहे की हे स्पष्ट वक्तव्य आहे संजय राऊतांचं की तुमची ताकद असेल तर तुम्ही वेगळं लढून दाखवा, किंवा त्याच्याही पुढे जाऊन ते असं म्हणतायत की काँग्रेसच्या जागा येण्यामध्ये आमचं योगदान होतं, तुमच्या 3-4 जागा ह्या आमच्यामुळे आलेल्या आहेत म्हणून तुमच्या जागा वाढलेल्या आहेत.
हा जी,
स्ट्राईक रेटची भाषा तुम्ही करताय तर स्ट्राईक रेट काँग्रेसचाच जास्त दिसतोय.
वास्तविक बघायला गेलं तर जो 2-3 मतदार संघाचा फरक पडतो तो म्हणजे Kolhapur, Amravati आणि तिसरं विदर्भातलीच आणखी एक Amravati, अशा 3 जागा आहेत.
बर.
या 3 जागा खऱ्या अर्थानं shivsena इथं लढली होती आणि तीच जिंकली होती. परंतु काही तडजोडीसाठी, जसं शाहू महाराजांना सांगितलं की तुम्ही Kolhapur लढायचंय, त्यांनी निर्णय घेतला की मी काँग्रेसमधनं लढणार, शिवसेनेने मोठापण दाखवून त्यांना ती सोडली. अशा पद्धतीने जिथे आमचे जिंकणारे सुद्धा मतदारसंघ लोकसभेचे आम्ही काँग्रेसला देऊ केले. त्याच्यामध्ये एवढंच होतं की जो काँग्रेसला येणारा पडता काळ होता, shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना भाजपने दिलेला दगाफटका, पवार साहेबांचा पक्ष राष्ट्रवादी त्यांना दिलेला दगाफटका, यामधून आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचा ओघा हा महाविकास आघाडीकडे एकच होता किंवा ज्या त्या पक्षाच्या पार्टीकडे एकच होता की तुम्ही जेणेकरून महाविकास आघाडी घडवून आणा आणि या भारतीय जनता पार्टीला अक्कल शिकवा, जो संविधान बुडवायला चाललाय तो संविधान बदलायला चाललाय, म्हणून आपण सगळ्यांनी एक व्हावं म्हणून केलेला हा प्रयत्न होता आणि त्यामुळे congress पक्षाला चांगले दिवस आले.
बर.
ही वास्तविकता आहे. ती काय कोणी congress, shivsena, राष्ट्रवादी या तिन्ही पक्षांचं वेगळं वेगळं नाही.
मला एक सांगा मग, आता हेमंत देसाईंनी सुद्धा तोच प्रश्न उपस्थित केलाय ओसवालजी, की एकीकडे संजय राऊतांचं स्टेटमेंट होतं की उद्धव ठाकरेच मुख्यमंत्री पदाचा चेहरा असतील, मुख्यमंत्री पदाचा चेहरा आम्हाला हवा आहे, उद्धव ठाकरेंसारखा चेहरा नाही वगैरे त्यांची वक्तव्य येतात आणि काँग्रेसची वक्तव्य येतात.
जी हो,
तर तुम्ही केलेल्या वक्तव्यांचं समर्थन आणि काँग्रेसने केलेली वक्तव्य ही खुमखुमी, हा कुठला न्याय झाला?
पण मी पुन्हा एकदा सांगतो, राऊत साहेब हे माझे मोठे नेते आहेत. ते का बोलले हा प्रत्येकाने वेगळा वेगळा अर्थ काढावा. त्यांनी सांगितलं खुमखुमी असेल तर योग्य नाही, कारण या अगोदरच पवार साहेब, उद्धवजींनी तर डायरेक्ट सांगितलं की तुम्हाला मुख्यमंत्री करायचा ज्याला कोणाला असेल त्याचा चेहरा पुढे आणा, मी त्याला पाठिंबा देईल. परंतु त्यावेळेस नंतर असं ठरलं की निवडणुकीनंतर जो काही चेहरा असेल तो करायचा आणि याच्यावरती पडदा पडला होता. परंतु यानंतर नाना पटोले साहेब सुद्धा गप्प बसले होते. पण अचानकपणे जर रमेशजी म्हणा किंवा परवा काल बोललेले कोकणामध्ये ते नेते म्हणा, हे स्वतःहून बोलले की काँग्रेसचाही मुख्यमंत्री होईल, मग उत्तराला प्रतिउत्तर हे आलंच पाहिजे. त्या दृष्टिकोनातून राऊत साहेब बोलले असतील.
बरं, आपण पुन्हा ऐकूया संजय राऊत नेमकं काय म्हणालेत.
नाही नाही नाही
स्वतः रमेश चेन्नीथला यांचं असं म्हणणं आहे की महाविकास आघाडीमध्ये लहान भाऊ मोठा भाऊ वगैरे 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 हे कोणी नाही. तीन प्रमुख पक्ष आहेत, आम्ही एकत्र निवडणुका लढू. आणि कोणाला अशी खुमखुमी असेल लहान भाऊ मोठा भाऊ मधला भाऊ धाकटा भाऊ, तर मग महाराष्ट्रामध्ये काय चित्र आहे हे भविष्यात कळेल. Kolhapur ची आमची जिंकलेली जागा आम्ही त्यांना दिली, रामटेकची जिंकलेली जागा आम्ही दिली, Amravati हा आमचा बालेकिल्ला त्यांना दिला. या तीन जागा ज्या आहेत या शिवसेनेमुळेच त्यांच्या वाढल्या. हे जर ते विसरले असतील किंवा विसरू पाहत असतील तर ते योग्य नाही.
हनुमंत पवारजी,
बघा, कुठे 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 राऊत साहेब बोललेले नाहीत असं की निवडणूक घेऊन बघा, वेगळे लढून बघा, असं कुठेही बोललेले नाहीत.
बर, तरी काँग्रेसची ही खुमखुमी दिसतीये, मोठा भाऊ छोटा भाऊ.
नाही,
मी सांगू का उत्तर?
हनुमंत पवारजी, हेमंत देसाई सर मी येते, हनुमंत पवार यांचं प्रतिक्रिया घेते, मग मी तुमच्याकडे येते.
मी बोलू? मी एक बोलू का?
हनुमंत पवार बोला.
नम्रताजी, खरं म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या वेळेस आणि त्या अगोदरही ज्या वेळेस आदरणीय संजय राऊत साहेबांचे नेते माननीय उद्धव ठाकरे साहेब यांना आम्ही मुख्यमंत्री केलं ना पाठिंबा देऊन, आम्हाला खुमखुमी आहे, ती खुमखुमी आहे देवेंद्रजी फडणवीस, एकनाथरावजी शिंदे, अजितरावजी पवार यांना सत्तेतून हटवण्याची.
हम्म
ही खुमखुमी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना आम्हाला आहेच आहे.
बर.
या खुमखुमीतून तर आम्ही एकदा उद्धव साहेबांना मुख्यमंत्री केलेला आहे, साहेबांना पाठिंबा दिलेला आहे.
हम्म
2-2.5 वर्षाचं सरकार उद्धव साहेब मुख्यमंत्री राहिलेले आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली congress पक्षाच्या नेत्यांनी काम केलेलं आहे.
हम्म हम्म
आदरणीय बाळासाहेबजी थोरात साहेब असतील, पृथ्वीराजजी चव्हाण साहेबांसारखे सिनियर मंडळी असतील, नानाभाऊ पटोले साहेब, ही सगळी मंडळी शिवसेनेच्या मागं माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यापासून मोठ्या नेत्यापर्यंत आम्ही उभे राहिलो.
हम्म हम्म
भारतीय जनता पक्षाला सत्तेतून हटवणं ही खुमखुमी आम्हाला आहे. त्यामुळे आम्ही शिवसेनेसोबत खुमखुमीची भाषा आणि शिवसेनेनं आमच्यासोबत खुमखुमीची भाषा हे जरा योग्य नाही असं मला वाटतं.
बर.
दुसरा मुद्दा मला सांगायचा आहे की राऊत साहेबांनी स्पष्ट असं सांगितलं की आमच्या मतामुळे लोकसभेला तुमच्या जागा वाढल्या.
हम्म
खरं म्हणजे त्या खुमखुमी शब्दापेक्षा हे सुद्धा आपण टाळलं पाहिजे. मी म्हणेन अतिशय जबाबदारीनं अभ्यासपूर्ण पद्धतीनं म्हणेन की congress असो, shivsena असो की पवार साहेबांची राष्ट्रवादी असो, ठीक आहे, आम्ही एकमेकांची मतं ट्रान्सफर झाली म्हणण्यापेक्षा भारतीय जनता पक्ष, एकनाथ शिंदेची shivsena, अजितदादांचं पक्षफोडीचं राजकारण, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, शेतकऱ्यांवरचा लाठीचार्ज, बेरोजगारीचा प्रश्न, महागाईचा प्रश्न, संविधान बदलायला निघालेच होते, आज काही म्हणत असतील तरी दलित वर्ग जो संविधानामुळे ज्याला मानवतेची वागणूक मिळू लागली तो समाज पेटून उठला, हे वास्तव आहे, आपण मान्यच केलं पाहिजे.
बर. हम्म
शेतकरी, सर्व जातीय शेतकरी पेटून उठला ह्या अत्याचारी सरकारच्या विरोधात.
या देशाचे पंतप्रधान स्वतः स्टेजवर येऊन अल्पसंख्याक अल्प
नाही, कसं आहे हनुमंत पवारजी, त्यांचं क्लिअर वक्तव्य आहे की ह्या 3 जागा आम्ही तुम्हाला दिल्या, आम्ही तुम्हाला दिल्या असं ते म्हणाले.
नाही आहे बघा,
आमच्या निवडून येणाऱ्या जागा होत्या ह्या आम्ही तुम्हाला दिल्या.
महाराष्ट्रातल्या नाही नाही याला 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 अर्थ नाही नम्रताजी, अतिशय नम्रपणे मी सांगतो, या बोलण्याला काही अर्थ नाही. congress पक्षानं 48 जागा तर एकटी shivsena लढणार नव्हती, एकटी congress लढणार नव्हती, पवार साहेब लढणार नव्हते.
हम्म
आम्ही सगळ्यांनी मिळून वरिष्ठ नेत्यांनी बसून कोणते जागा कोण कुठे निवडून येऊ शकतो याचा काहीतरी अभ्यास, याचा काहीतरी अंदाज आणि तिथली स्थानिकची परिस्थिती बघूनच जागा वाटप झालेला आहे.
हम्म
खरं म्हणजे त्याच्यावर आता असे फाटे फोडू नये. मी असं म्हणेन की काँग्रेसच्या मतामुळे शिवसेनेचे मग जे काही 9, 10, 12 आमदार खासदार आलेले आहेत ते काँग्रेसचीच मतं गेली, पण त्या म्हणण्याला काही अर्थ नसतो.
हम्म
असे हेत्वारोप करू नये.
हम्म
एक दिलानं एकजुटीनं आता महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या विधानसभेला अशी वक्तव्य टाळून, हो शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना अधिकार आहे त्यांचा मुख्यमंत्री करण्यासाठी काम करणं, तितकाच अधिकार काँग्रेसच्या पदाधिकारी नेत्यांना आमच्या पक्षाचा मुख्यमंत्री करण्यासाठी जीवाचं रान करणं आमचा अधिकार मान्य करावा आदरणीय राऊत साहेबांनी, इतकंच मी म्हणेन.
बर, हेमंत देसाईने काही मुद्दा मांडायचा? देसाई सर.
हा, मगाशी शिवसेनेचे प्रवक्ते असे म्हणाले की यानंतर त्या प्रकरणावरती पडदा पडला, म्हणजे मुख्यमंत्री कोण याच्यावरती पडदा पडल्यानंतर सुद्धा संजय राऊतांनी पुन्हा वक्तव्य केलं की उद्धव ठाकरे हेच मुख्यमंत्री आहेत आमच्या म्हणून, असं म्हणजे पडदा त्यांनी पुन्हा वर केला आणि त्यामुळे याच्यामध्ये जाहीरपणे वक्तव्य करण्याची स्पर्धा लागलेली आहे. आणि आता काँग्रेसने इंटरनल आपल्या मेळाव्यामध्ये जे केलं वक्तव्य, तसं राऊत अनेकदा करतात वक्तव्य, पण इथे ऑब्जेक्शन याच्याबद्दल आहे की राऊतांनी मीडियाशी बोलताना काँग्रेसबद्दल जी काही भाषा वापरली ती महाविकास आघाडीच्या मित्रधर्माला शोभेशी नाहीये. आता तिसरी गोष्ट अशी आहे, दुसरी गोष्ट अशी आहे की 3 जागा ते म्हणाले की 3 जागा आम्ही काँग्रेसला दिल्या.
बर. हम्म
माझं म्हणणं असं आहे की आता Kolhapur ची जागा सोडून देऊ, परंतु जर बाकीच्या ज्या 2 जागा विदर्भातल्या आहेत त्या तुम्हाला जर तुमच्या जागा होत्या तर तुम्ही का सोडल्या?
हम्म हम्म
मग तुम्ही जर तिथे विजयी होणार होते तर तुम्ही सोडायचं कारण काय? तुम्ही त्या धरून का नाही ठेवल्या?
हम्म
पण तुम्ही चर्चेमध्ये काहीतरी देवघेव करायला लागते म्हणून केल्या. तसंच काँग्रेसने काही ठिकाणी तडजोड केली. congress म्हणू शकतं की Sangli मध्ये तुम्ही का कॅन्डिडेट उभा केला आणि आमचं नुकसान करण्याचा प्रयत्न केला, तरी सुद्धा आमचा उमेदवार आला निवडून, पण Sangli मध्ये नुकसान करण्याचा आणि कटुता करण्याचा प्रयत्न शिवसेनेकडून झाला.
हम्म हम्म
त्यामुळे आता लक्षात घेतलं पाहिजे की लोकसभेपर्यंत काय होतं की संजय राऊत काय म्हणायचे की नानाभाऊंशी काय आम्ही बोलत नाही, आमचा डायरेक्ट दिल्लीशी संबंध आहे.
हम्म
आणि आता सुद्धा ते असं म्हणतायत की आम्ही दिल्लीशी आम्ही बोलू वगैरे, म्हणजे इकडच्या जे प्रादेशिक स्तरावरती जे काम करतात हे सुद्धा इथले नेते आहेत, त्यांचाही सन्मान केला पाहिजे किंवा त्यांच्याशी चर्चा केली पाहिजे.
हम्म बर
आणि तुमची आघाडी महाराष्ट्रामधल्या लोकांशी आहे, त्यामुळे त्यांचा सन्मान जर तुम्ही एकमेकांचा केला तर हे mva आघाडी व्यवस्थितपणे काम करेल, नाही तर ही कटुता वाढत जाईल आणि समोरची बाजू टपलेलीच आहे असं मला वाटतं.
बर. हम्म बर, ओसवालजी, मला आठवतंय काही दिवसांपूर्वी, म्हणजे महिना दीड महिना झाला असेल त्याला, लोकसभा निवडणुकांनंतर उद्धव ठाकरे दिल्लीला गेलेले होते congress हायकमांडशी बोलण्यासाठी. बैठक होती महाविकास आघाडीच्या घटक पक्षांची आणि त्यानंतर तिथे त्यांनी मुख्यमंत्री पदावरती दावा केलेला होता असं कळलं. मात्र पृथ्वीराज चव्हाणांची त्यानंतर आलेली प्रतिक्रिया फार बोलकी होती. स्ट्राईक रेट याचा उल्लेख झालेला होता आणि शिवसेनेचा स्ट्राईक रेट हा मुख्यमंत्री पद त्यांना द्यावं एवढा नाहीये असं पृथ्वीराज चव्हाण स्पष्ट म्हणाले होते. थोडक्यात काँग्रेसमधनं शिवसेनेकडे मुख्यमंत्रीपद देण्याबद्दलची नाराजी तिथपासून समोर येते.
मग मगाशी जे काँग्रेसचे प्रवक्ते पवारसाहेब म्हणाले की जे संजय राऊतांना डोस देत होते, चांगलं बोलावं, चांगलं करावं, हीच तर सुरुवात कुठून होते? मग पृथ्वीराजजी चव्हाणसुद्धा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. स्ट्राईक रेटबाबत जर ते बोलत असतील तर लोकसभेच्या वेळेस जेव्हा उद्धवजींच्या सभा झाल्या तेव्हा महाराष्ट्रामधलं कुठलं नेतृत्व असं होतं की ते राहुल गांधी जर सोडले तर त्या महाराष्ट्रातल्या विधान लोकसभेच्या प्रत्येक मतदारसंघामध्ये एवढ्या लाखोच्या हजारोच्या सभा घ्यायच्या. पण उद्धवजींनी त्यावेळेस कुठला विचार केला नाही, कारण त्यावेळेस उद्धवजी हे जे भाषण करत होते त्याची जी लकब होती, जी लोकांनी ॲप्रिशिएट केली होती, त्यामुळे महाविकास आघाडीला जो फायदा झाला ती वास्तविकता पवारसाहेब नाकारू शकतील का?
बर हम्म
काँग्रेसचा कार्यकर्ता नाकारू शकेल का? तर त्याचं उत्तर नाही.
हम्म बर
मग माझं म्हणणं तेच आहे, जर लेना है तो देना भी सीखो.
हम्म ठीक आहे.
जेव्हा दुसऱ्याला बोलता तेव्हा आपण सुद्धा ठरवलं पाहिजे की आपण काय बोलतो, आणि मग त्याच्यामुळे रिॲक्शन ॲक्शनला रिॲक्शन येतच राहणार.
बर, ठीक ठीक आहे. बर, माझी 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 वेळ लिमिटेड आहे माझ्याकडे. हनुमंत पवारजी, शेवटचं वाक्य, तुमच्या ॲक्शन, तुमच्या कृतीवरती आलेली ही प्रतिक्रिया आहे,
मी एक सांगू का?
नाही, खरं म्हणजे इतका मोठा इश्यू महाविकास आघाडीमध्ये राऊत साहेबांचं वक्तव्य हा असू शकत नाही. महाविकास आघाडी तळागाळापर्यंत सामान्य बरोबर
म्हणजे विरोधकांप्रमाणे तुम्ही त्याला फार किंमत देत नाही का राऊतांच्या वक्तव्याला?
नाही. महाविकास आघाडी ज्या एक दिलानं एकजुटीनं ग्रास रूट पासून आम्ही एकमेकाच्या हातात हात घालून congress, राष्ट्रवादी, शिवसेनेचे कार्यकर्ते लढतोय.
हम्म
भारतीय जनता पक्षाला पराभूत करण्यासाठी आम्ही इरेला पेटलोय, ती आमची खुमखुमी आहेच आहे.
हम्म बर
त्यामध्ये असं एखादं वक्तव्य एखाद्या पक्षाच्या खासदाराचं आम्ही त्याच्यात काही एरर येईल, त्याच्यात काय अडथळा येईल असं नाही.
हम्म बर बर
महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे, भारतीय जनता पक्ष प्रणित महायुतीचं सरकार जाणार आहे.
बर, देसाई सर, शेवटचे 30 सेकंद, भविष्यात काय चित्र दिसतंय ह्या मित्रांचं, भावाभावांचं?
नाही, भावाभावांचं चित्र म्हणजे आता सुरुवातीला अशा प्रकारची काय एकमेकाच्या विरोधात बोलले ते मला वाटतं एकमेकांना सांभाळून घेतील. मी असं म्हणेन की संजय राऊत शिवसेनाचा किल्ला समर्थपणे लढवत आहेत आणि congress सुद्धा आपला किल्ला लढवते, पण जाहीरपणे अशा प्रकारची वक्तव्ये टाळली पाहिजेत. एक गोष्ट अशी आहे की उद्धव ठाकरे हे अतिशय लोकप्रिय नेते महाराष्ट्रातले महाविकास आघाडीचे आहेत, पण काँग्रेसची मुळं जी विदर्भात आणि महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात रुजलेली आहेत त्यामुळे नेतृत्व कोणीही नसलं तरी काँग्रेसला आपोआप काही ठिकाणी घुमारे फुटतात. त्यामुळे सगळं केवळ शिवसेनेच्या मदतीमुळे झालं असं नाही. काँग्रेसची ताकद महाराष्ट्रामध्ये पहिल्यापासून आहे, परंपरेमुळे, ती नाकारून चालणार नाही. त्यामुळे शिवसेनेचा काँग्रेसच्या या एकूण ताकदीचा सन्मान केला पाहिजे असं मला वाटतं.
आणि मला वाटतं या सगळ्या भांडणामध्ये शरद पवारांनी आधीच जाहीर करून टाकले की आम्हाला काय मुख्यमंत्री पदामध्ये फार इंटरेस्ट नाहीये, त्यामुळे एक भिडू यामधनं बाजूला गेलेला आहे. आता निवडणुकीनंतर congress आणि shivsena यांच्यामध्ये नेमका कसा कलगीतुरा रंगतो, कोण मोठा भाऊ होतो, कोण छोटा भाऊ होतो, हे चित्र स्पष्ट होईलच. तोपर्यंत आपल्याला हा कलगीतुरा, ही छोटी मोठी नोकझोक आपल्याला बघायला मिळणारच आहे निवडणुकांच्या तोंडावर. या चर्चेसाठी सगळ्या मान्यवरांनी वेळ दिला, सगळ्यांचे आभार. आजचा धुरळा इथे थांबलाय. उद्या पुन्हा भेटूया नवीन विषयासह. पाहत रहा pudhari news.